आज ना मी मस्त भरपूर आयर्न असलेली पालकाची भाजी बनवणार आहे, ती पण gargatta. तर इथे मी palakbhaji स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये थोडीशी शेंगदाणे घालून शिजवून घेतली. आता शिजल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे मी बेसन पीठ टाकून घेत आहे. त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झालं की कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला मोहरी, जिरं आणि जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये आपल्याला लसूण, हिरवी मिरचीचा ठेचा टाकायचा आहे आणि त्याला जे आहे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये आता मी टोमॅटो पण घालणार आहे. तुम्हाला आवडत असेल तरच याच्यामध्ये टोमॅटो टाका, मला आवडतं म्हणून मी याच्यामध्ये टोमॅटो आणि कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्ही हे दोन्हीही स्किप करू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि यामध्ये ना मी हळद नाही टाकत. तर आता हे जे palak आणि बेसन आहे मिक्स करून ठेवलेलं ते याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं. हवं तसं पाणी टाकून घ्या. तर रेडी झालेली आहे आपली gargatta भाजी.